नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी अंगणवाड्यांना ताज्या गरम मसाला आहार पुरवठा करण्याबाबत ई निविदा पद्धतीने टेंडर निघण्यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शीतल महिला मंडळ परभणी, स्त्री शक्ती महिला मंडळ बचत गट परभणी आणि हमसफर महिला बचत गट परभणीच्या वतीने उपोषण सुरू केले आहे. गरम ताजा आहार पुरवठा करण्याबाबत ई निविदा पद्धतीने टेंडर 2019ला निघाले, त्यानंतर अद्यापही हे टेंडर निघाले नाही. अशा आशयाचे पत्र सर्व महिला मंडळांनी दिनांक 3/12/2024ला जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केले होते. त्या पत्रात निविदा न निघाल्यास उपोषणाचा इशारा देखील दिला होता, पण अद्यापही टेंडर निघाले नाही. अंगणवाड्यांना ताज्या गरम मसाला आहार पुरवठा करण्याचे ई निविदा पद्धतीने टेंडर काढण्यात यावे यासाठी हे आमरण उपोषण करण्यात येत आहे.
2000 अंगणवाडीचे ताजा गरम आहार पुरवठा करण्याबाबत ई निविदा पद्धतीने टेंडर निघण्याबाबत आम्ही एक अर्ज दिला होता दिनांक 30/12/2024ला. तर त्याच्यावर काहीच आम्हाला उत्तर आलं नसल्यामुळं आज आम्ही 17 तारखेला उपोषण करत आहोत की शासनानं आमच्याकडं पण लक्ष ठेवा. आमच्याकडं बचत गट आहेत, संस्था आहेत, 10-10 20-20 वर्ष झाले आणि इथं असं झालं की रेग्युलरमध्ये पहिल्या संस्थेला खाऊचं वाटप होत आहे रेग्युलरमध्ये, रिटर्न त्यांना, रिटर्न त्यांना. तर मला विनंती आहे मॅडमला, तटकरे मॅडमला बी की आणि इथले वाघमारे साहेबाला, महिला बालकल्याण अधिकारी, की आमच्याकडं पण थोडं लक्ष द्यावं आणि आमच्या जे संस्था बचत गट आहेत त्यांना 2-2 3-3 जरी बी थोडं थोडं बी आमचं दिलं तरी आम्ही मेहनत करायला तयार आहेत ना, पुरवठा करायला तयार आहेत.
दरवर्षी टेंडर ओपन होत नाही.
आमच्याकडं सगळं आम्ही तुम्ही जे म्हणसाल ते आम्ही पुरवायला तयार आहेत ना. तर माझी एवढीच विनंती आहे साहेबांना, वाघमारे साहेबांना आपल्या इथं, आणि आम्ही जे कलेक्टर साहेबांना बी एक निवेदन दिले की आमच्या बचत गटाला पण देण्यात यावं म्हणून अंगणवाडीचे खाऊ वाटप. पहिली गोष्ट तर आज 2019 पासून नवीन निविदाच नाही काढलेली, तर ती निविदा काढून आमच्या बचत गटाला नवीन अंगणवाडीचे खाऊ देण्यात यावे,
ही प्रमुख मागणी.
ही प्रमुख मागणी.